की राज ठाकरेंची आणि तुमची मैत्री म्हणजे हे आम्ही कायम बघत आलेलो विषय आहे. कधी जेव्हा भाजपला अडचण वाटत असेल तेव्हा आशिष शेलार धावले, राज ठाकरेंची भेट घेतली आहे, राज ठाकरेंनी आशिष शेलारांचं ऐकलंय आणि असं चित्र याच्यापूर्वी बघितलं. आज एवढी मैत्रीमध्ये कटुता का दिसतीये? म्हणजे आता मैत्रीच तुटली, म्हणजे तुम्ही तर एका ठिकाणी म्हटलं की बस आता मैत्री नाही, मैत्री तुटली, इथपर्यंत कटुता का आली?
काही कटुता काही नाही, निर्णय त्यांनी घेतलाय, मी हो म्हटलंय.
पण असं का झालं? म्हणजे प्रश्न हाच पडतो ना की
ते त्यांना ठरवावं लागेल ना. सार्वजनिक भाषणात त्यांच्याकडनं वक्तव्य आलंय, माझ्याकडनं नाही.
राज ठाकरे यांचे देवेंद्रजींबरोबर, यांचे मोदीजींबरोबर आणि अगदी असं मी म्हणेन की अजूनही आशिषजींबरोबरही जे काही संबंध राहिलेत, उत्तम राहिलेले आहेत आत्तापर्यंत, भविष्यामध्ये पोस्ट अलायन्स हे राज ठाकरे हे महायुतीबरोबर करतील किंवा भाजपबरोबर करतील?
पण आमचं उत्तर स्पष्ट आहे. आम्ही एकनाथ शिंदेजींचा पक्ष मुंबईत नवाब मलिक नसेल तर अजितदादांचा पक्ष, नवाब मलिक असेल तर नाही, आर पी आय रामदास आठवलेंचा पक्ष, हे आम्ही एकत्र आहोत. आम्ही एकत्र लढू, आम्हाला एकत्र जिंकू. आम्हाला आज कोणाची गरज नाही.
राज ठाकरे असं काही झालं तर राज ठाकरेंची गरज नाही.
मी कोणाबद्दल बोलत नाही. आम्ही पूर्णपणे निवडून येऊ.
पण माझा प्रश्न राज ठाकरेंच्या बाजूने.
तो त्यांना विचारा, त्यांनी काय निर्णय करायचा त्यांचा प्रश्न आहे. भारतीय जनता पक्षाची भूमिका महायुती आणि आम्ही पुरेशा मतांनी निवडून येऊ.